लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जळकोट रोड ते महादेव मंदिर देगलूर रोड पर्यंतचा पाणंद रस्ता मोकळा करावा, स्थानिक नागरिकांची उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदारांकडे मागणी. बातमी लातूर. लातूर जिल्ह्यातील उदगीर शहरातील जळकोट रोड ते महादेव मंदिर देगलूर रोड पर्यंतचा निजामकालीन शासकीय पाणंद रस्ता असून पाणंद रस्त्याच्या दोन्ही बाजूने हजारो इमारती असून मोठ्या प्रमाणात प्लांटिंगची विक्री खरेदी केली आहे. त्याचबरोबर नवीन बांधकामेही मोठ्या प्रमाणात सुरू झालेले आहे. तेथील नागरिकांना शहरात ये जा करण्यासाठी पाणंद रस्ता खुला करून द्यावा, अन्यथा उपोषण करू अशी मागणी स्थानिक नागरिकांनी उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांच्याकडे निवेदन देऊन करण्यात आली आहे.
आम्ही आज दिनांक 5/2/2025 रोजी माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन करतो की निजामकालीन देगलूर रोड ते जळकोट रोड जोडणारा 33 फुटाचा पाणंद रस्ता हा महादेव मंदिर ते ITIच्या पाठीमागील भाग अडवला गेलेला आहे आणि तो खुल्ला करून पूर्ण देगलूर रोड ते जळकोट रोड पाणंद रस्ता खुल्ला करून मिळावे यासाठी आलो. त्या भागामध्ये कमीत कमी 2 ते 3 हजार लोकांची वस्ती झालेली आहे. तिथं नगर कमीत कमी 25 ते 30 हजार प्लॉटिंग तिथं झालेली आहे. त्या भागात वस्ती वाढत असल्यामुळे सुविधेचा अभाव आणि रस्ता नसल्यामुळं लोकांना मेन रस्त्याला येण्यासाठी पाणंद रस्त्याचा आधार घ्यावा लागतो आणि तेही रस्ता बंद होत असल्यामुळे नागरिकांची दुरावस्था होत आहे. याबद्दल आम्ही माननीय तहसीलदार साहेब, उपजिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन करतो की पाणंद रस्ता लवकरात लवकर मोकळा करून तेथील नागरिकांची सुविधा, पाणी असेल, लाईट असेल, रस्ता असेल, नाली असेल, या मूलभूत सुविधेकडे लक्ष द्यावे असे वारंवार आम्ही निवेदन कमीत कमी 4 ते 5 वेळेस निवेदन दिलेले आहेत. तरी प्रशासनाकडे यांनी दुर्लक्ष करत असल्यामुळे तेथील नागरिकांना मूलभूत सुविधापासून वंचित राहावे लागत आहे. तरी माननीय तहसीलदार साहेबांना नम्र विनंती करतो नागरिकांच्या वतीने की लवकरात लवकर तेथील भागातील नागरिकी सुविधा आणि पाणंद रस्ता मोकळा करून द्यावे ही नम्र विनंती करतो.
रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.